मालकी हक्काच्या वादातून चक्क रस्त्याला कुंपण, रस्त्यातच कुंपण घातल्यामुळे घरात कुटुंब जगते बंदिवानचे जीवन. अक्कलकुवा तालुक्यातील नवापाडा येथील अजब प्रकार. ग्रामपंचायतीने नोटीस बजावली तरी देखील कुंपण काही हटेना. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील नवापाडा येथे एकाच्या घरासमोरील रस्त्यावर जबरीने मनमानीपणे मालकी हक्क दाखवीत तारेचे कुंपण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नवापाडा येथील जालिमसिंग वसावे हे कुटुंबियासह वास्तव्यास आहेत. त्यांच्या या पिढीजात घरासमोर गावातील रस्ता आहे. याच रस्त्याचा वापर जालमसिंग वसावे व कुटुंबीय करत आहे. मात्र 17 फेब्रुवारी रोजी नवापाडा येथील रस्त्यावर ग्रामपंचायतीने काँक्रिटीकरणाचे काम सुरू केलं होतं. परंतु गावातीलच नरेंद्र पाडवी याने रस्त्यावर आपला मालकी हक्क दाखवत काम बंद पाडले व याच रस्त्यावर सिमेंटचे खांब टाकून त्याला लोखंडी तारेचे जाळीदार कुंपण केलं. लोखंडी तारेचे कुंपण केल्यामुळे जालमसिंग वसावे या कुटुंबियांच्या घरासमोरील बाहेर पडण्याचा मार्ग बंद झाला. यामुळे जालमसिंग वसावे आणि कुटुंबीय घरातच बंदिवान झाला आहे. विकास कामात अडथळा आणला म्हणून ग्रामविकास अधिकारी यांनी पोलीस ठाण्यात लेखी पत्र देखील दिलं आहे आणि रस्त्यावर कुंपण केल्याने संबंधिताला ग्रामपंचायतीने नोटीस देखील बजावली आहे. मात्र या प्रकरणाचा तोडगा निघाला नसून 17 फेब्रुवारीपासून जालमसिंग वसावे व कुटुंब घरातच बंदिवान झाला आहे. ते या प्रकरणाचा तोडगा निघून जालमसिंग वसावे कुटुंबियांचा मार्ग मोकळा होण्याची अपेक्षा इतर नागरिक देखील व्यक्त करीत आहेत. 17 फेब्रुवारीपासून पीडित कुटुंब शासनाच्या मदतीच्या अपेक्षेत आहेत. मात्र या कुटुंबाला अद्याप मदत मिळालेली नाही.